एका अहंकाराचा पराभव झाला, दुसऱ्या अहंकाराला विजय मिळाला, धक्का बसला. ज्या केजरीवालांचा पराभव दिल्लीमध्ये झाला, सगळ्यांनी खापर फक्त आणि फक्त नेतृत्वावर फोडलं. भाजपच्या विजयामध्ये सगळ्यात जास्त मोठा वाटा कुणाचा असेल तर तो RSSचा असेल. दिल्लीमध्ये काँग्रेस आणि आम आदमी पार्टी एकत्र जरी असते तरी दिल्लीचं चित्र वेगळं असतं. देशातल्या केंद्र सरकारच्या विरोधात इंडिया आघाडीची स्थापना झाली. लोकसभेसाठी मोदी सरकारला सत्तेवर बसू द्यायचं नाही म्हणून सगळे विरोधक एकवटले. त्यावेळेस पहिले केजरीवाल असे होते की म्हणाले, इंडिया आघाडीची ही जी काही महागठबंधन आहे ते फक्त लोकसभेसाठी आहे, विधानसभेसाठी नाही. ग्राउंड लेवल पासून बारीक बारीक गोष्टीचं इतकं सुंदर नियोजन RSSने प्रत्येक निवडणुकीत केलं, त्यांना यश मिळालं. बाकीचे सगळे गाफील राहिले. ज्या हुकुमशाही सरकारने सगळ्या राज्यांमध्ये आमदार पळवले, खासदार पळवले, भाजपाने दिल्लीमध्ये आम आदमी पार्टीचे सुद्धा आमदार पळवले. काँग्रेस आम आदमी पार्टी सोबत इंडिया आघाडीत लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान सोबत होती, तीच काँग्रेस आम आदमी पार्टीने नंतर विरोधात. दिल्ली झाली दीनवाणी, दिल्ली शाहीचं झालं पाणी. का म्हणावं लागतंय? दिल्लीमध्ये अहंकार जिंकला, दिल्लीमध्ये अहंकाराचाच पराभव झाला. दिल्लीमध्ये केजरीवालांची सत्ता पायदळी तुडवण्यात आली. दिल्लीमध्ये आधुनिक हुकुमशाहीचा किंवा ईडीचा, सीबीआयचा, इतर यंत्रणेच्या कारवाईचा विजय झाला. खरं तर सर्वसामान्य माणसं, सर्वसामान्य जनता अशा माणसांना निवडून देते. लोकांचं, ज्या जनतेचं आपल्या नेत्यावर प्रेम असतं. सरकार लोकांसाठी लोकाभिमुख योजना काढतं, सरकार चांगल्या पद्धतीचं राजकारण करतं. मग केजरीवालांची चूक कुठं झाली? केजरीवालांनी मद्य घोटाळा केला. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, शेवटपर्यंत पहा आणि आपलं हे लाडकं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, एवढीच अपेक्षा आहे. दिल्ली झाली दीनवाली, दिल्ली शाहीचं झालं पाणी आणि अक्षरशः दिल्लीमध्ये पाणीपत झालं असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आरोप होता केजरीवालांनी वेगळ्या वेगळ्या दिल्लीतल्या शाळांमध्ये त्या ठिकाणी भ्रष्टाचार केला. एवढंच काय, केजरीवालांनी दिल्लीच्या अत्यंत प्रदूषणानं विखुरलेल्या आणि दिल्लीची वायुहानी ज्या पद्धतीची झाली त्याच्यामध्ये केजरीवालांनी ठाम भूमिका घेतली नाही. खरं तर केजरीवाल हरले का केजरीवालांना हरवलं गेलं? नायब राज्यपालांनीच दिल्लीची सगळी सूत्र स्वतःच्या ज्या पद्धतीनं ताब्यात ठेवली, मुख्यमंत्री केजरीवालांना अजिबात पळता भुईतोडी करून टाकली. मद्य घोटाळ्यामध्ये केजरीवाल असेल, मनीष सिसोदिया असेल, ज्यावेळेस कारवाई झाली आणि आतमध्ये गेले आणि माननीय न्यायालयाने सुद्धा केजरीवालांना मुख्यमंत्री राहता येणार नाही असं सांगितलं, त्यावेळेस चांगल्या लोकांना डावलून मुख्यमंत्री केजरीवालांनी त्यांची खुर्ची पियुषां या त्यांच्या पक्षाच्या जबाबदार कार्यकर्त्यांच्या हातात दिली आणि महिला मुख्यमंत्री आम आदमी पार्टीनं केली. नाराजगी बरीच असते. मी दिल्लीतल्या आम आदमी पार्टीच्या त्यांच्या खासदाराचं स्टेटमेंट ऐकलं, धक्का बसला. ज्या केजरीवालांचा पराभव दिल्लीमध्ये झाला, सगळ्यांनी खापर फक्त आणि फक्त नेतृत्वावर फोडलं. चूक नेतृत्वाची आहे, कार्यकर्त्याची आहे, पदाधिकाऱ्यांची आहे का एकूण संपूर्ण आम आदमी पार्टीच्या संघटनेची आहे, याचं आत्मपरीक्षण पक्षांतर्गत कार्यकर्ते करणार आहेत का? अहंकाराचा पराभव यासाठी झाला. या देशातल्या केंद्र सरकारच्या विरोधात इंडिया आघाडीची स्थापना झाली. लोकसभेसाठी मोदी सरकारला सत्तेवर बसू द्यायचं नाही म्हणून सगळे विरोधक एकवटले. त्यावेळेस पहिले केजरीवाल असे होते की म्हणाले, इंडिया आघाडीची ही जी काही महागठबंधन आहे ते फक्त लोकसभेसाठी आहे, विधानसभेसाठी नाही. म्हणजे जी काँग्रेस आम आदमी पार्टी सोबत इंडिया आघाडीत लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान सोबत होती, तीच काँग्रेस आम आदमी पार्टीने नंतर विरोधात त्या ठिकाणी लढण्याचा निर्णय घेतला. कदाचित दिल्लीमध्ये काँग्रेस आणि आम आदमी पार्टी एकत्र जरी असते तरी दिल्लीचं चित्र वेगळं असतं. ही पंचवार्षिक तरी भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी महत्वाची झाली असती. 27 वर्षानंतर भाजपाला दिल्ली ताब्यात घेता आली. इतकी वर्ष दिल्लीकडं भाजपला प्रवेश सुद्धा करू दिला नाही.
2014च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपला भोपळा मिळाला होता. नंतरच्या निवडणुकीमध्ये त्यांना एक दोन जागेवर समाधान मानावं लागलं होतं. काँग्रेसची सुद्धा अवस्था काही वेगळी नव्हती. तर ताकदीनं आम आदमी पार्टीनं स्पष्ट बहुमत मिळून सत्तेवर आले होते. नंतरच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या जागा नक्की वाढल्या, परंतु सत्तेवर सुद्धा आम आदमी पार्टी बसली. पण त्याच वेळेस काँग्रेसच्या जीवावर जर सत्ता काँग्रेसनी त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला किंवा बांधणी केली असती तर जी दिल्लीमध्ये काँग्रेस 15 वर्ष शीला दीक्षितांच्या माध्यमातून सत्तेवर होती, आता तिनं भोपळा सुद्धा फोडलेला नाही. केजरीवाल पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले स्वतःच्या जीवावर, दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले स्वतःच्या जीवावर, पण तिसऱ्यांदा मात्र त्यांना काँग्रेसचीच मदत घ्यावी लागली. हे न विसरता येणारी गोष्ट आहे. परंतु अहंकार माणसाला किती नडतो हा या सगळ्या निवडणुकांमध्ये पाहता आलं. देशाचं लक्ष दिल्लीच्या निवडणुकाकडे होतं. संपूर्ण देश दिल्लीची निवडणूक कोण ताब्यात घेईल अशी चर्चा करत होतं. महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, राजस्थान असेल, गुजरात असेल, आंध्र प्रदेश असेल, तामिळनाडू असेल, पश्चिम बंगाल असू द्या किंवा तिकडं पंजाब असू द्या, झारखंड असू द्या, उत्तरेकडची सगळी राज्य किंवा दक्षिणेकडची सगळी राज्य, पूर्वेकडची सगळी राज्य, दिल्ली ही आम आदमी पार्टीकडे राहावी किंवा काँग्रेसकडे यावी, भाजपकडे नसू नये यासाठी चर्चा करत होते. त्याच वेळेस एक गोष्ट विसरता येणार नाही, भाजपच्या विजयामध्ये सगळ्यात जास्त मोठा वाटा कुणाचा असेल तर तो RSSचा असेल. ग्राउंड लेवल पासून बारीक बारीक गोष्टीचं इतकं सुंदर नियोजन RSSने प्रत्येक निवडणुकीत केलं, त्यांना यश मिळालं. बाकीचे सगळे गाफील राहिले. EVM वर नक्की सगळ्यांचा आक्षेप आहे, पण EVM machine तो झाकी है. RSS का कार्यकर्ता रस्ते पे चुनाव लड़ने के लिए और जीत के लाने के लिए इतना महफूज है, तुम्ही कल्पनाच नाही करू शकणार. ताकदीनं तो लोकांमध्ये आहे. लोकांना काय पाहिजे, लोकांना काय वाटतं, लोक काय अपेक्षा करतात सरकारकडून, या सगळ्या गोष्टीचा बारीक अभ्यास RSS वाले करतायत, भाजपवाले करतायत. दिल्ली जिंकणं मोदी साहेबांचं, शहा साहेबांचं किंवा एकंदरीत सगळ्या भाजपचं स्वप्नच होतं. कारण दिल्लीत अर्थात केंद्रात सत्ता भाजपची असून सुद्धा दिल्ली जिंकता आली नाही. छोटंसं केंद्रशासित राज्य आहे, फार मोठं असं काय नाही. 40-50% लोक आजही झोपडपट्टीत दिल्लीत राहतात. लोकांना पुरेशा सोयीसुविधा मिळत नाही. मोफत जास्तीत जास्त देण्यामध्ये सगळ्या पक्षांचा कल होता. मोफत लाईट बिल, चांगल्या शाळा सुधारण्याचं केजरीवालांनी काम केलं, बदनाम केलं गेलं. केजरीवालांचा अण्णा हजारे सांगत होते, अहंकार नडला. अण्णा हजारेंच्या डोळ्यात केजरीवालांसाठी पाणी आलं. ते म्हणले, जो साधा फाटका माणूस होता, इंडिया अगेन्स्ट करप्शनच्या माध्यमातून देशात काम करायचा, तो माणूस शीश महल में रहने लगा, अशी विरोधकांनी टीका केली. काय राहिलं त्या केजरीवालांचं? केजरीवालांनी सुद्धा भ्रष्टाचाराच्या विरोधात लढून भ्रष्टाचारी माध्यमातून पैसा कमवला, अशी कुजबूज इतकी झाली, सत्तेतून पायउतार झालं. एका अहंकाराचा पराभव झाला, दुसऱ्या अहंकाराला विजय मिळाला. ज्या हुकुमशाही सरकारने सगळ्या राज्यांमध्ये आमदार पळवले, खासदार पळवले, भाजपाने दिल्लीमध्ये आम आदमी पार्टीचे सुद्धा आमदार पळवले. परिस्थिती अशी झाली, सगळ्यांना पळवून सुद्धा तेच परत इकडे निवडून येऊन सुद्धा भाजप सत्तेमध्ये आले. म्हणजे अहंकारी वृत्तीनं लोकांशी प्रचंड वागून, छड आणि सूड भावना दाखवून सुद्धा लोकांनी भाजपच्याच अहंकाराला निवडून दिलं, हे नाकारता येणारी गोष्ट नाही. याच मुद्द्यावर आपण चर्चा केलेली आहे. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा.